मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनासाठी मुंबईमध्ये आलेले मराठा समाजाच्या लोकांना रात्रीच्या वेळी मोकळ्या जागेत झोपावं लागत आहे. अशा वेळी त्यांच्याकडे जमिनीवर झोपण्याकरता अंथरूण नसल्याने कुलाबामधील मुंबई काँग्रेसचे नेते हीरा देवासी यांच्याकडून मराठा आंदोलकांना ब्लँकेट आणि चटईचे वाटप करण्यात आले आहे.
इसके ऊपर सरकार को विचार करना चाहिए। क्या पिछले तीन चार दिन से इस- इतना बड़ा आंदोलन हो रहा है और हर जगह पे लोगों के बीच में आम पब्लिक भी, गणपति का सीजन है तो सब इसमें मैं चाहता हूँ कि इसमें सरकार को इंटरफेयर करके इसका जो भी है मुद्दे पे आके बात करना चाहिए उनके साथ।
बाळाला यांच्या कुटुंबाला या मराठा समाजाचा आशीर्वाद लागावा ही आमची भावना आहे. कारण का कारण आम्हाला सर्दी, डोकंदुखी म्हणजे या ठिकाणी बार बार पाऊस येत आहे, तरी या ठिकाणी आम्हाला म्हणजे झोपण्यासाठी आणि पांघरण्यासाठी ब्लँकेट आणि चटईचा देऊन यांनी आम्हाला उपकार केल्यावानी झालेलं आहे. यांनी समाजाचे असतील किंवा नसतील मला माहिती नाही, पण यांना या अशा माणसाला म्हणजे हा कुलाबा जे मतदारसंघ आहे तर यांना निवडून देऊन यांना या कुलाबातले लोक यांनी सहकार्य करावं माझी एवढी भावना आहे. मराठा समाजाचं म्हणजे आम्ही जे नांदेडहून आलोय, हिंगोलीहून आलेत काही जण, काही जण बीडहून आलेत, काही अहिल्यानगरहून आलेत, काही औरंगाबादहून आलेत, की कारण की यांचं मतदान म्हणजे मतदान म्हणून देत नाहीत. आजही नार्वेकर साहेबाचा एक कुलाबा मतदारसंघ आहे, भारतीय जनता पार्टीचे त्यांनी विधानसभा अध्यक्ष आहेत, पण या भारतीय जनता पार्टीचा एकही आमदार पाठिंबा न देता म्हणजे पाठिंबा आमच्या सकल मराठा समाजाच्या या आरक्षणाला, मनोजदादाच्या आरक्षणाला पाठिंबा न देता म्हणजे बाहेरून बोलत आहे, परंतु अशा माणसाला देणं म्हणजे आम्हाला कुठेतरी अभिमानाची गोष्ट आहे. आणि कारण आम्ही जे राहतोय भारतात राहतोय, भारतातल्या महाराष्ट्रामध्ये राहतोय, परंतु आम्ही काय कोणत्या पाकिस्तानमधले आणि कोणत्या काय अरब म्हणजे देशामधले नाही, परंतु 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 हे सरकार जे आहे आम्हाला मराठा समाजाला बाहेरच्या देशासारखं वागतंय. म्हणजे की आजही मनोज दादा जरांगे पाटील यांनी तीन महिने झालं अल्टिमेट देऊन सुद्धा सरकारला की आजही कोणती म्हणजे सरकार सुद्धा भूमिका घेत नाही, याची आम्हाला खंत वाटते.
हीरा देवासी.